प्रस्तुत अखंड हरिनाम सप्ताहातील
तिसरा दिवस.
तिसऱ्या दिवशीच्या कीर्तनरूपी सेवेसाठी निवडलेला अभंग संतश्रेष्ठ विश्ववंद्य जगद्गुरु जगद्भूषण कुणबी सम्राट संत तुकाराम महाराज यांचा तीन चरणाचा अतिशय उत्कृष्ट असा आणि त्याचबरोबर संपूर्ण जगाला एक वेगळा संदेश देणारा हा अभंग आपण निवडलेला आहे. वास्तविक महाराष्ट्राची आणि मराठवाड्याची भूमी ही क्रांतिकारकाची भूमी आहे. हे गोदावरीचं काठ आहे आणि गोदावरीच्या काठच्या मातीत एवढी मोठी ताकद आहे की ते स्मशानभूमीला सुद्धा नंदनवन करण्याची ताकद या गावच्या मातीत आहे. आणि म्हणून तुमचा मला मनापासून आदर आहे. कारण का आमच्या मातीचा संदेश काय देतोय, तुम्ही कितीही माझ्या महाराष्ट्राला, माझ्या या मातीला जाळण्याचा प्रयत्न केला, विध्वंस करण्याचा प्रयत्न केला, तर या मराठवाड्याच्या मातीत, या गोदाकाठच्या मातीत विषमतेचं पीक कधीच उगवणार नाही याची गॅरंटी आम्ही देतो आहोत. कारण का हा महाराष्ट्र जगद्गुरु तुकोबारायच्या, छत्रपती शिवाजी महाराजाच्या, राजर्षी शाहू महाराजाच्या पदस्पर्शानं आणि विचारानं पावन झालेला आहे. आणि म्हणून आम्ही आता खऱ्या अर्थानं वारकरी म्हणून मैदानात उतरलोय. कारण का वारकऱ्याचा अर्थच आहे आणि तुकोबारायच्या काळातला वारकरी असाच होता. म्हणजे कसा, कीर्तनात उभा टाकलं त्यावेळेला माझ्या त्या काळच्या वारकऱ्याच्या खांद्यावरती वीणा आणि टाळ असायचा. आणि कीर्तन संपलं, जेव्हा जेव्हा छत्रपती शिवाजी राजांना सैन्याची गरज पडायची त्या त्या वेळेला माझा वारकरी टाळाबरोबरच हातात तलवार घेऊन छत्रपतीच्या राज्याला मदत करण्यासाठी वारकरी अखंड मैदानात उतरलेला आहे. आणि चारशे वर्षानंतर, चारशे वर्षाखाली असाच मराठा संघटित झाला होता. चारशे वर्षानंतर इतिहासाची पुनरावृत्ती होत असते. चारशे वर्षानंतर पुन्हा एकदा मराठा संघटित झालेला आहे. माझा आजोबा लहानपणी म्हणत होता, तू किती म्हण र, पण मराठ्याची जात कधी एका जागी येईच ना. मी म्हणाव, आजा आई असं असतंय, काळ माणसाला बरोबर दूर करीत असते आणि काळ माणसाला जवळ आणीत असते. मला एक विश्वास होता, परिस्थिती माणसाला मित्रत्व कराय भाग पाडते आणि परिस्थितीच माणसाला शत्रुत्व कराय भाग पाडते. चारशे वर्षानंतर मराठा एका जागी का आला होता? त्या काळी मोगली, आदिलशाही, निजामी, कुतुबशाही व्यवस्थेनं हा महाराष्ट्र पूर्ण पूर्णतः नेस्तनाबूत केला होता. इथला बळीराजा संपुष्टात आणला होता, इथली कृषी संस्कृती नष्ट केली होती. आणि त्यावेळेला सामान्य जहागीरदाराचा मुलगा असणारा छत्रपती शिवाजी राजासारखा कुणब्याचा पोरगा, मुद्दाम सांगतोय, एक कुणब्याचा पोर तुमच्यासारख्या राष्ट्रमाता जिजाऊन स्वप्न पाहिलं आणि त्या कुणब्याच्या मुलानं आईला पाहिलेलं स्वप्न सत्यात उतरवून दाखवण्याचं काम केलं. त्यावेळेला हा मराठा संघटित झाला होता. आणि त्याच्यानंतर चारशे वर्षानंतर एका गरीब कुटुंबात जन्मलेल्या, दोन एकरचा सातबारा असलेल्या, पस्तीस किलो वजन असलेल्या एका सामान्य, सामान्यातल्या अतिसामान्य कुटुंबामधल्या जरांगे पाटलाच्या रूपानं हा मराठा पुन्हा एकदा संघटित झालेला आहे. याच्यावरून लक्षात घेतलं पाहिजे, मराठा कधी संघटित होतो तर ज्या ज्या वेळेला इमानदार नेतृत्व मिळते त्या त्या वेळेला मराठा संघटित होतो. हे आतापर्यंत रेकॉर्ड आहे. शिवाजी महाराज इमानदार नेतृत्व मिळालं, मराठा संघटित झाला. जरांगे पाटील इमानदारीचं नेतृत्व मिळालं, मराठा संघटित झाला. आणि म्हणून चिनी पंडित फाहियान सहाव्या शतकात भारतात आला होता. हा चीनमधला होता. त्यानं आपला संपूर्ण देश फिरला. तो महाराष्ट्रातही आल्याच्या नोंदी आहे. तो महाराष्ट्रात आला. महाराष्ट्रातल्या मराठा समाजाचं त्यांनी चित्र पाहिलं आणि तो त्याच्या पुस्तकात नोंद करतोय, महाराष्ट्रात मराठा नावाचा समाज राहतोय. मराठा म्हणजे कोण मी सांगणार आहे पुढं, मराठा म्हणजे कोण. मराठा नावाचा समाज राहतोय आणि हा समाज शब्दाला जागणार आहे, लबाडी नाही, शब्दाला जागतोय. एखाद्याला जर शब्द दिला तर त्याचा शब्द पूर्ण करण्यासाठी स्वतःचा जीव गेला तरी तो मागं सरत नाही.
पण त्याच मराठ्याच्या लक्षात आलं की मी ज्याच्यासाठी जीव द्यायला तयार होतो त्यानं माझा विश्वासघात केलाय. हे जर त्याच्या लक्षात आलं तर तो जीव घ्यायलाही मागा पुढे बघत नाही. हे फाहियान म्हणतात, मी नाही म्हणत, हे फाहियान म्हणतात किती आजपासून हजारो वर्षाखाली सहाव्या शतकात हे तुमचं मराठ्याचं केलेलं वास्तव चित्र आहे. आणि म्हणून आम्हाला कधी कल्पनाच वाटली नव्हती की आम्ही नेहमी मातीसाठी लढणारी माणसं होतो. या मातीवर ज्या ज्या वेळेला संकट येईल त्या त्या वेळेला माझा मराठा समाज आक्रमक होऊन युद्धात उतरत होता. आम्हाला कधी जातीसाठी लढावं लागेल याचं स्वप्नही आम्ही बघितलं नव्हतं, कारण आम्ही नेहमी मातीच्या संरक्षणासाठी लढलोय. इथं छत्रपती शिवाजी महाराजांनी स्वतःचं आयुष्य पणाला लावलं. शंभू राजांनी तर या मातीच्या रक्षणासाठी अरे स्वतःचा जीव बलिदान दिला, ते मातीसाठी लढले. पण आम्हाला आम्हाला आज मातीबरोबर जातीसाठी बी लढायची दुर्दैवी वेळ या देशामधल्या शासन व्यवस्थेमुळं आणि आम्ही निवडून दिलेल्या बेजबाबदार लोकप्रतिनिधीमुळे आमच्यावरती आलेली आहे. हे आता नाकारायचं काही कारण नाही. आणि म्हणून मी दोन महिन्याखाली सांग सांगितलं होतं, मी काय तत्ववेता नाही, भविष्यवेता नक्कीच नाही, आणि भविष्यावर आपला विश्वासही नाही. कारण शंभू राजे म्हणतात, ज्यांच्या मनगटात ताकद आणि बुद्धीत बळ नसतंय अशी लोक स्वतःचा अपयश झाकण्यासाठी भविष्याचा सहारा घेत असतात. आणि म्हणून मी दोन महिन्याखाली सांगितलं होतं, आता मराठ्यात अंतर्गत युद्ध चालू झालेलं आहे आणि आमचं युद्ध हे बाहेरच्या कुठल्याही जातीशी नाही. आमची लढाई सरंजामदारी, निजामी, मोगली, पेशवाईच्या ताटाखालचं मांजर झालेल्या मराठा लोकप्रतिनिधीच्या विरोधात आमची सामान्य छत्रपती शिवरायाच्या रयतेची लढाई चालू आहे. म्हणजे श्रीमंत मराठा वर्सेस गरीब मराठा ही आमची लढाई चालू आहे. कारण आम्ही शीर्षक काय टाकलंय, हा, ही लढाई कोण्या धनदांडग्यासाठी नाही, ही लढाई मातीत पिसलेल्या गरीब रात्रंदिवस जो मातीशी प्रामाणिक राहून देशाची सेवा करतो अशा माणसावर संकट आले आणि त्याच्यामुळे आम्ही आमची लढाई चालू केलेली आहे. गरीब मराठ्यांची श्रीमंत मराठ्याच्या विरोधात लढाई चालू आहे. आमचं म्हणणं बाकीच्या सर्व ओबीसी बांधवांना कळकळीची आणि हात जोडून विनंती आहे, तुमचं आमचं भांडण नाही, नक्कीच नाही. कारण का, आपल्याही गावात ओबीसी बांधव असतील, त्यांचं आमचं भांडणच नाही. कारण का हा महाराष्ट्र आहे. महाराष्ट्रात बारा बलुतेदार एकत्रित येऊन राहतात. आमच्या वारकरी चळवळीनं आणि परंपरेने या महाराष्ट्राला फार मोठा इतिहास दिलाय. सावतामाळी, गोरा कुंभार, नरहरी, सोनार चोखा महार, कबीर मोमीन लतीफ मुसलमान, सेना न्हावीजान विष्णुदास, म्हणजे अठरा पगड बारा बलुतेदार वारकऱ्याच्या झेंड्याखाली एकत्रित येतात आणि पंढरीची वाट एका रस्त्यानं चालतात. हा आमचा क्रांतीचा आणि समतेचा इतिहास आहे. आणि म्हणून आम्ही सांगतोय हे सगळे आमच्या सोबत आहेत. आता काही लोकांचा प्रॉब्लेम आहे, काही लोकांना आमच्या विरोधात बोलल्याशिवाय जमत नाही. कदाचित त्यांना भुजबळ साहेबांना पहिलचा जेलमधला फोटो दाखविला जात असावा की तुम्ही मराठ्यांच्या विरोधात असं नाही जर बोललात तर तुम्हाला पुन्हा तिहार तुरुंगामध्ये जावं लागेल. ही धमकी कदाचित छगन भुजबळाला दिली असावी आणि म्हणून chhagan bhujbal स्वतः वाचण्यासाठी मराठ्यांच्या विरोधात बोलण्याचं कटकारस्थान करतो आहे. कारण मला माहित आहे महात्मा ज्योतिराव फुले छगन भुजबळांना किती वाचलाय, याच्यापेक्षा छगन भुज महात्मा ज्योतिराव फुले आम्ही अधिकचा वाचलेले. कारण जो महात्मा फुलेचं नाव घेतो तो असं समाजकंटकाची भाषाच करत नाही, याच्यावरती माझा विश्वास आहे. पण परिस्थिती परिस्थिती बिकट असते आणि म्हणून हे बोलल्या जात आहे. म्हणून सगळ्या ओबीसी बांधवांना आमची विनंती आहे, तुम्ही एकच पर्व ओबीसी सर्व, मग त्याच्यात मराठा का नाही चालत? आमचा प्रश्न आहे. जर बारा बलुतेदार आणि तुकोबाराय, तुकोबाराय कोण आहे? ओबीसी आहेत ना, शाबास. म्हणजे गंमत आहे, मराठवाड्यातले माणसं ओपनमध्ये आणि आमच्या सगळे विदर्भातले माणसं ओबीसीत. वारे न्याय. म्हणजे बायको ओबीसीची, कुणब्याची, नवरा मराठ्यांचा. मी त्या आलेल्या समितीच्या पुढे प्रश्न उपस्थित केलता, साहेब मी एक अडाणी माणूस आहे, मला लय काही कळना, मी काय शिकलो नाही, पण मला एक सांगा, बायको जर मराठ्याची असेल, नवरा बायको जर कुणब्याची असेल, नवरा जर मराठ्याचा असेल तर त्याचं पोरगं कोणत्या जातीचं आहे याचा उत्तर तुम्ही आम्हाला दिलं पाहिजे. कारण ही लढाई आता आम्ही लढायचं ठरवले आणि ही लढाई आरपार असेल, ही लढाई जागतिक विक्रमाची नोंद करणारी असेल. म्हणजे याचा अर्थ आम्ही काय लाट्या काट्या घेऊन ही लढाई लढणार नाही, अजिबात नाही. आपण इथं मी वाचतोय अकरा जणांनी आमरण उपोषण केलंय आणि ऐंशी दिवसापासून सातत्यानं उपोषण चालू आहे. याचा अर्थ बत्तीस टक्के असणारा मराठा त्यानं जर ठरवलं तर एका दिवसात रिझर्वेशन आम्ही सरकारच्या गचांडीला घेतो. मग तो आज मग तो बारामतीचा पवार असू दे, ठाण्याचा शिंदे असू दे, नाहीतर नागपूरचा फडणवीस असू दे, आमच्या मनात आल्यावर आम्ही दहा मिनिटात आरक्षण घेऊ. पण आमची एक संस्कृती आहे. तुम्हाला संस्कृती नसल पण आम्हाला संस्कृती आहे. आम्ही कोणतीही गोष्ट हिसकावून घेतली तर त्याच्यात आम्हाला समाधान नाही. आणि म्हणून आमची संस्कृती काय आहे, बाराशे आठच्या नं सोळाशे आठच्या नंतर जगद्गुरु तुकोबारायचा अभंग आता बुडवण्यात आला. त्यावेळेला तुकोबारायांनी इंद्रायणीच्या काठावर आमरण उपोषण केलं आणि सांगितलं, लिहिणे वाचणे हा आमचा अधिकार आहे, तो आम्हाला मिळाला पाहिजे. म्हणून जगातलं पहिलं तेरा दिवसाचं उपोषण आमच्या तुकोबारायांनी केलं. आणि उपोषणाचा मार्ग आजचा नाही, आम्ही गांधीच्या आधी दोनशे वर्षापासून उपोषण करतोय. आणि म्हणून महाराष्ट्रातला मराठा उपोषण करतोय म्हणजे तुकोबारायनं दिलेली जी विचाराची परंपरा आहे ती पुढे चालवण्याचं काम महाराष्ट्रातला मराठा करतोय. कारण कारण आमची संस्कृती आम्हाला काय आहे हे तुकोबारायने त्याच वेळेला शिकवलेलं आहे.
याचा धरील अभिमान, करीना फुले जतन, करीना फुले जतन, करीना फुले जतन.
याचा धरीन अभिमान, करीना आपुले जतन, करीना आपुले जतन, करीना आपुले जतन.
याचा धरील अभिमान, करीना फुले जतन, करीना फुले जतन, करीना फुले जतन.
याचा धरीन अभिमान, करीना आपुले जतन, करीना आपुले जतन, करीना आपुले जतन.